नमस्कार मित्रांनो, तर ही बातमी आहे सासू आणि जावाईची. सोशल मीडियावर एका महिलेचा व्हिडिओ पाहून सर्वांना धक्का बसतोय. जन्मदाता आईने तिचा संसार उद्ध्वस्त केला आहे. या महिलेने एका व्हिडिओद्वारे तिच्या आयुष्यातील भयानक घटनेबद्दल सर्वांना सांगितले आहे, ज्यामध्ये तिने सांगितले की तिच्या नवऱ्याचे तिच्याच आईसोबत अफेअर सुरू होतं. हे जेव्हा तिला कळलं, तिच्या पायाखालची जमीनच सरकली. या व्हिडिओला आतापर्यंत 2.7 दशलक्षाहून अधिक लोकांनी पाहिलं आहे. लेसी जेन असं या महिलेचं नाव आहे. या महिलेने या व्हिडिओद्वारे तिच्या नवऱ्याचं आणि आईचं अफेअर तिला कसं कळलं याबद्दल सांगितलं आहे. ती महिला म्हणाली की मुलीच्या जन्माच्या वेळी तिची आई तिच्याकडे राहायला आली. ती तेव्हा तळघरात राहायची. काही महिन्यानंतर आईनं तिच्या घराजवळ एक भाड्याने घर घेतलं. तिचा नवरा आणि तिचीच आई एकत्र कामाला जायची. एका रिपोर्टानुसार लेसी अमेरिकेतील इंडियानापोलिसमध्ये रहिवासी आहे. तिने या व्हिडिओमध्ये सांगितले की तिचे पती आणि आईचे जवळपास 14 वर्षापासून अफेअर सुरू आहे. या दरम्यान या महिलेने एका गोंडस मुलीला जन्म दिला, पण तिला या प्रेग्नन्सीमध्ये अनेक आरोग्याशी संबंधित आजाराशी झुंज द्यावी लागली होती. या दरम्यान तिला तिच्या आईवर आणि नवऱ्यावर संशय आला. लेसी म्हणाली की ज्यावेळी मुलीच्या जन्माच्या वेळी आई आमच्याकडे राहायला आली होती, त्यावेळी तिने मला सांगितले की तिच्या नवऱ्याचे अनेक महिलांसोबत अफेअर आहे. मात्र तू हे तुझ्या नवऱ्याला सांगू नकोस की मी तुला सगळं सांगितलं आहे. पण लेसीने आईचं ऐकलं नाही. तिने नवऱ्याला या सगळ्याबद्दल विचारलं, तू माझी फसवणूक करत आहेस का, असा थेट सवाल तिने नवऱ्याला केला. त्यावेळी रागाच्या भरात तिचा नवरा म्हणाला, मग तुझ्या आईला जाऊन विचार की तिचा आणि माझा काय संबंध आहे, ते आमचं काय नातं आहे, जा विचार आईला, असा म्हणाला नवरा. लेसीने आईला विचारल्यानंतर तिच्या आईला घाम फुटला. तिने आईला घर सोडण्यासाठी सांगितलं असता आईने तिला अजून एक धक्का दिला. ती म्हणाली, आमच्या नात्याबद्दल आजीलाही माहीत आहे. ती पुढे म्हणाली, माझं माझ्या जावाईशी नाते आहे, पण आमचं पूर्ण अफेअर आहे असं म्हणता येणार नाही. मात्र लेसीने यावर विश्वास ठेवला नाही. तिने नवऱ्याला घटस्फोट दिला असून ती आपल्या मुलीचा एकटीने सांभाळ करत आहे. तिने सिंगल आईंना मदत करण्यासाठी एका NGOची स्थापना केली आहे. तर मित्रांनो, ही न्यूज तुम्हाला कशी वाटली तर आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.